त्याआधी काही ठिकाणी या खड्ड्यांमध्ये खडी टाकण्यात आली होती पण ही खडी पावसाने वाहून गेलीवर टाकली जाते व्यवस्थित त्याच्यावरती आर एम सीचा एखादा मटेरियल कॉन्क्रीट मिक्स वगैरे टाकलं पाहिजे असे खड्डे बुजवत नाहीये आणि या रस्त्याला आपण बघा निवासवेट रस्त्याला कालच आम्ही असं विचार केलं गणपती चार दिवसांवर आलेले आहेत आणि खड्डे जसेच्या तसे आहेत त्यामुळे हे खड्डे बुजवण्यासाठी आपण पालिकेला ट्विटही केलं होतं याच्या आधी आणि पालिका अधिकाऱ्यांशी बोलणंही झालं होतं तर त्यांचं असं म्हणणं रस्ता बनतो आहे रस्ता बनतो आम्ही ते करून घेऊ पण आता या गेल्या तीन चार दिवसाच्या पावसामध्ये इतके खड्डे झाले आहेत की आता गणपतीच्या सणाच्या याच्यात आपण पाहत असाल की गणपतीला जरी चार दिवस राहिले तरी जे मोठमोठे गणपती असतात हे आगमन सोहळा म्हणून त्यांचं एक चार दिवस आधी पाच दिवस आधी काही गणपती तर दिव्यामध्ये आलेले आहेत तर असं असताना जर पालिकेला वारंवार सांगावलं की खड्डे बुजवा तर एकदम शोकांतिक आहे त्यामुळे आज आम्ही एक आंदोलन घेतलं की या खड्ड्यांमध्ये झाडे लावणार जेणेकरून तिथं त्या गाडीवाल्यांना तो झाड दिसत आणि तो खड्ड्यातून तो गाडीवाला बाजूने निघून जाईल पण जेव्हा आज आंदोलन करणार तर आपण पाहत असेल की काही प्रमाणात खड्डे आज पुन्हा बुजवण्याचा फक्त देखावा करायला पालिकेने घेतलेला आहे कारण की आज आम्ही आंदोलन करणार इथून त्यांना लागली असतील आमचं आंदोलन म्हणजे काहीतरी वेगळं करणार असतील हे त्यांना जाऊ त्याच्यामुळे आज सकाळी पहाटेपासून ते नऊ दहा वाजल्यापासून आपण बघत आहोत खड्डे बुजवायला गेले हे खड्डे बुजवणं म्हणजे फक्त आपल्याला दाखवण्याचं काम आहे की आम्ही खड्डे बुजवतो कॉन्ट्रॅक्टर यांचं स्वतःच म्हणणं आहे की हे असं करून का होणार नाही चार दिवसापूर्वी मी असे बरेचसे खड्डे बुजवले होते खाडीने पण एका गाड्या जाऊन ते राहणार नाही तर आम्हाला मालिकेला हेच सांगायचं आहे की गणपती तुम्हाला सुखामध्ये तुमच्या घरी बघायचे असतील तर तुम्ही दिव्याचे सर्व खड्डे बुजू हे फक्त या चौकातले खड्डे बुजून होणार नाही ताबे रोड असेल बरादेवी कॉलनी असेल आगासन रस्ता असेल या रस्त्याला काही ठिकाणी असे असे खड्डे आहेत जिथे अपघात होऊन एखाद्याचा मृत्यू होते त्याच्यामुळे सर्व भूतवा पूर्ण पहिल्या दिवसा दोन दिवसाने जो आमचा आजचा कार्यक्रम होता तरी आम्ही आज काही ठिकाणी जे मोठमोठे खड्डे होते ते अपघात होऊनही म्हणून झाडं उभी केली त्याच्यानंतर पूर्ण इथून आम्ही पालिकेपर्यंत जेवढे खड्डे प्रत्येक खड्ड्यामध्ये झाड उभा करून आणि त्या अधिकाऱ्याने आणून त्या खड्ड्यात उभ्या करू वृक्षारोपण आज आम्ही जे केलेलं आहे ते फक्त या गोष्टीसाठी केलेलं आहे की या पालिकेच्या लोकांना आम्ही आतापर्यंत मार्फत सांगितलं फोन करून सांगितलं पण खड्डे काय बुजत नव्हते दिवा स्टेशन रोडला तुम्ही जर बघितलं तर फाटकापासून पुढे पण खड्डे पडलेले आहेत रोज तिथून विद्यार्थी येतात पालक येतात वयोवृद्ध व्यक्ती येतात पण पालिकेच्या कानाखाली कुठलाच आवाज जात नाही आज त्याने ही गोष्ट ऐकायला जावी म्हणून सराध्यक्षांच्या नेतृत्वाखाली आम्ही इथे खड्ड्यांमध्ये झाडं लावली होती आज इतके वेळा पाठपुरावा करून पण जर त्यांना ही गोष्ट समजत नसेल तर मला असं वाटतं कदाचित या उपरोधिक आंदोलनाने त्यांना ही गोष्ट समजेल आता जेव्हा दहा वाजताही मी खडी टाकायला सुरुवात केली तर आम्ही जे कॉन्ट्रॅक्टर काम करत होते त्यांना आम्ही विचारलं आमच्याकडे त्याचा व्हिडिओ तोही आम्ही तुम्हाला पाठवू की हे जे तुम्ही आता खडी टाकताय ही जी खडी आहे ही खडी राहणार आहे का गाड्या गेल्याच्या नंतर ही राहील का तर त्या कॉन्ट्रॅक्टरचं स्वतःचं असं मत आहे की ही खडी जी आहे ती राहणार नाही पुढच्या एक तासामध्ये ती खडी निघून जाईल पण हे जर माहीत आहे मग तरीसुद्धा पालिका अधिकारी जे सार्वजनिक बांधकामचे कार्यकारी अभियंता आहेत कारण मला असं सांगण्यात आलं की त्यांच्याच आदेशाने काम चालू आहे मग त्यांना ही साधी समज नाही आहे का ना ना की आपण जी खडी टाकतो आहे ती खडी गाड्या गेल्याच्यानंतर पुन्हा तशीच होईल फक्त आंदोलन आहे म्हणून एक तास अगोदर हे बुजवून तुम्हाला नक्की काय साध्य करायचं हेही त्यांनी लोकांना सांगायला पाहिजे या खडीसाठी सुद्धा पालिकेने जो पैसा खर्च केलेला आहे तो आमच्यासारख्या करदात्यांच्या पैशातूनच आलेला आहे त्यामुळे तो असा वेस्टेज न झाला होता आज तुम्ही पुढे बघितलं असेल तर कॉन्क्रीटचं काम चालू आहे भर पावसात चालू आहे पाऊस पडत असताना सुद्धा रस्त्यावरती कॉन्क्रीट टाकत आहे मग रस्त्यावर पडलेला खड्डा हा पाऊस नसताना बुजवता येणं ना शक्य नाही आहे असं मला वाटत होत नाही कॉन्फ्रिटसारखे असे भरपूर तंत्रज्ञान आहेत ते त्यांनी वापरायला पाहिजे पण बहुतेक फक्त पैसे कसे काढायचे याच्यामध्येच पालिकेच्या अधिकाऱ्यांना इंटरेस्ट वृक्षारोपण करून आता संदेश दिलेला आहे की गेल्या वर्षी बस स्टॉपसाठी आम्ही जी खडी टाकली होती मागे बघू शकाल त्या गाडीमध्ये ती अजून वाहून गेलेली नाही पण दोन दिवसा प्रत्येक दोन दिवसाला हे लोक खड्डे बुजवण्यासाठी त्याच्यात खडी किंवा काय टाकतात ते त्यांचं उलून कसं जायचं हे माहीत नाही आता तुम्ही बघू शकाल की आपल्या दिव्याला आठशे कोटी रुपये निधी आला होता तो विकासाच्या नावाखाली त्या आठशे मध्ये मला असं वाटतं चारशे कोटी रुपये यांनी फार्म हाऊस आणि बंगल्यांसाठी खर्च केले का तो बाकी तो निधी कुठे गेला अजून त्याचा शोध घेणार बाकी आहे तो आम्ही आता पालिकेकडनं शोध घेणार आहे आणि ह्या चौकावरून माझे राजकारण झालं होतं आणि लगेच सांगितलं आम्ही दोन कोटी मंजूर केले तर मी त्यांना एक सांगेन की दोन कोटीमधले तुम्ही एकही रुपया खाऊ नका आजवरूनच कुठला उभारायचा आहे ना पालिकेच्या पैशांनी राहा तुम्हाला जे कमिशन पाहिजे ते मी देईन किती लागेल ते मला सांगा तुम्ही पण जे गरिबांच्या दिव्याच्या जनतेची तुम्ही खेळते आता दोन दिवसा पूर्वी बघितलं असेल पाणी देखील नाले नाही म्हणून पाऊस ते पाणी भरला होता प्रत्येकाच्या घरामध्ये त्यांनी काम काय केलं फक्त जिथे जाऊन किचड्या वाटल्या आणि त्यांचे नाले तपायचे पैसे खाली त्याच्यातूनच त्यांनी किचड्या वाटलेल्या आहेत उद्या हा बाकी कुठल्या त्यांनी खिचड्या वगैरे वाटलेल्या नाही आहेत म्हणून दिव्याच्या जनतेने यांचा सर्वांचा जो खोलखोल आहे जो आम्ही खोलत आहे ते त्यांनी नजरेत घ्यावा आणि आता त्यांनी ज्या बद सोडलेल्या आहेत ह्या बद काय त्यांनी तो करतानी नाही आहेत हे दाखवतील तो कर्जाने जो गोवा महामार्गाचा त्यांनी पैसा घालला आहे त्या टक्केवारी घाली त्या टक्केवारीतूनच हे लोक बसेस तोडत आहेत आता तुम्हाला गावी जायला भेटते जा पण त्या खड्ड्याचा आनंदही घ्या आणि गावी जाऊन देवाला साकडे घाला की पुढच्या वर्षी आम्ही खड्डेमुक्त सरकार करू बस एवढंच आम्ही सांगणार तुम्हाला